जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे SaurabhKhotele आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ आहे शब्दांच्या जातीमधील नाम, याचे आपण प्रश्नोत्तर घेणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तुमचा मुलगा भीमच दिसतो. अधोरेखित शब्द आहे भीमच. पहिला ऑप्शन आहे सामान्य नाम, दुसरा ऑप्शन आहे विशेष नाम, तिसरा ऑप्शन आहे धातुसाधित नाम, चौथा ऑप्शन आहे भाववाचक नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सामान्य नाम. प्रश्न दुसरा, योग्य विधाने निवडा. पहिला विधान आहे, सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला नाम असे म्हणतात. दुसरं विधान आहे, नाम लिंग वचन विभक्तीनुसार बदलते. तिसरं विधान आहे, सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम हे नामाचेच प्रकार आहेत. चौथं विधान आहे, नाम अविकारी असते. ऑप्शन पहिला आहे अ ब बरोबर, ऑप्शन दुसरा आहे ब क ड बरोबर, ऑप्शन तिसरा आहे अ ब क बरोबर, ऑप्शन चौथा आहे सर्व बरोबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन तिसरं अ ब क बरोबर. प्रश्न क्रमांक तिसरा, चुकीचा पर्याय ओळखा. पहिला पर्याय आहे देणाऱ्याने देत जावे, हे धातुसाधित नाम आहे, अधोरेखित शब्द आहे देणाऱ्याने. दुसरा आहे तुमचे वडील धृतराष्ट्र आहेत, सामान्य नाम, अधोरेखित शब्द आहे धृतराष्ट्र. तिसरा ऑप्शन आहे त्याचा सर्वांना राग येतो, भाववाचक नाम, याच्यातला अधोरेखित शब्द आहे राग. चौथा ऑप्शन आहे ताजमहल ही अतिसुंदर इमारत आहे, याच्यातला आहे अव्यय साधित नाम, अधोरेखित शब्द आहे ताजमहल. या प्रश्नात चुकीचा उत्तर आहे चौथा, ताजमहल हा विशेष नाम आहे. प्रश्न क्रमांक चौथा, पुढील विधाने वाचा. पहिलं विधान आहे विशेष नामे व भाववाचक नामे ही एकवचनी असतात. दुसरं विधान आहे सामान्य नामाचे अनेक वचन शक्यतो नसते. तिसरं विधान आहे सामान्य नामे कधी कधी विशेष नामाचे कार्य करतात. ऑप्शन ए अचूक क व ब बरोबर, दुसरा आहे अ व ब बरोबर, तिसरा आहे फक्त ब चूक, चौथा आहे फक्त क चूक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी फक्त ब चूक. प्रश्न क्रमांक पाचवा, मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? Option A Manav, option बी माणूस, ऑप्शन सी मनुष्यत्व, ऑप्शन डी मानवी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मनुष्यत्व. प्रश्न क्रमांक 6. 6, आमची तारा कॉलेजात जाते. या प्रश्नाचे अधोरेखित शब्द आहे तारा. ऑप्शन ए विशेष नाम, ऑप्शन बी सामान्य नाम, ऑप्शन सी भाववाचक नाम, ऑप्शन डी धातुसाधित नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए विशेष नाम. प्रश्न क्रमांक 7. खालीलपैकी भाववाचक नामांचा गट ओळखा. ऑप्शन ए औदार्य, शौर्य, क्रौर्य, धैर्य. ऑप्शन बी राज्य, कृष्णा, सह्याद्री, पृथ्वी. ऑप्शन सी शुक्र, चंद्र, ग्रह, महाराष्ट्र. ऑप्शन डी ओरड, माकड, बोकड, कापड. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, औदार्य, शौर्य, क्रौर्य, धैर्य. प्रश्न क्रमांक 8. भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. Option A Shanti, option B Sant, option C खंत, ऑप्शन डी प्रेम. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी संत. प्रश्न क्रमांक 9. सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. ऑप्शन ए खुशी, ऑप्शन बी गरीब, ऑप्शन सी वही, ऑप्शन डी कीर्ती. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी वही. प्रश्न क्रमांक 10. धातू साधित नाम नसलेला पर्याय कोणता? ऑप्शन ए पडणे, ऑप्शन बी रडू, ऑप्शन सी हसू, ऑप्शन डी सत्य. ऑप्शन चौथे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सत्य. प्रश्न क्रमांक 11. दशरथाने कैकेयीला दोन वर दिले. अधोरेखित शब्द आहे वर. अधोरेखित शब्द ओळखायचा आहे. ऑप्शन ए आहे नाम, ऑप्शन बी सर्वनाम, ऑप्शन सी क्रियाविशेषण, ऑप्शन डी शब्दयोगी अव्यय. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए नाम. प्रश्न क्रमांक 12. आमच्या वर्गात बरेच नारद आहेत. अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. अधोरेखित शब्द आहे नारद. ऑप्शन ए आहे विशेष नाम, ऑप्शन बी आहे सामान्य नाम, ऑप्शन सी आहे भाववाचक नाम, ऑप्शन डी आहे धातू साधित नाम.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी सामान्य नाम. प्रश्न क्रमांक 13, नामाच्या प्रकारातील टिंबटिंब या नामाचे अनेक वचन होते. ऑप्शन ए सामान्य नाम, ऑप्शन बी विशेष नाम, ऑप्शन सी भाववाचक नाम, ऑप्शन डी धातू साधित नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए सामान्य नाम. प्रश्न क्रमांक 14, श्रीमंताला गर्व पैशाचा या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द आहे श्रीमंताला. ऑप्शन ए नाम, ऑप्शन बी सर्वनाम, ऑप्शन सी धातुसाधित नाम, ऑप्शन डी विशेषण. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नाम. प्रश्न क्रमांक 15, लोकमान्यांनी स्वातंत्र्याची प्रेरणा दिली. अधोरेखित शब्द आहे लोकमान्य. ऑप्शन ए सामान्य नाम, ऑप्शन बी विशेष नाम, ऑप्शन सी भाववाचक नाम, ऑप्शन डी धातुसाधित नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी विशेष नाम. प्रश्न क्रमांक 16, या वयात तुला असे वागणे सोबत नाही. अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. अधोरेखित शब्द आहे वागणे. ऑप्शन ए भाववाचक नाम, ऑप्शन बी विशेष नाम, ऑप्शन सी धातुसाधित नाम, ऑप्शन डी सामान्य नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी धातुसाधित नाम. प्रश्न क्रमांक 17, आशाताईच्या स्वरातील गोडवा विलक्षण आहे. अधोरेखित शब्द आहे गोडवा. ऑप्शन ए सामान्य नाम, ऑप्शन बी भाववाचक नाम, ऑप्शन सी विशेष नाम, ऑप्शन डी धातुसाधित नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भाववाचक नाम. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? ऑप्शन ए देवराष्ट्र, ऑप्शन बी महाराष्ट्र, ऑप्शन सी धृतराष्ट्र, ऑप्शन डी परराष्ट्र. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी परराष्ट्र. प्रश्न क्रमांक 19, वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला. यामधील रामायण शब्दाची जात ओळखा. ऑप्शन ए कर्ता, ऑप्शन बी कर्म, ऑप्शन सी उभयान्वयी अव्यय, ऑप्शन डी विशेष नाम.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी विशेष नाम. प्रश्न क्रमांक 20, खालील दिलेल्या शब्दांपैकी विशेष नाम कोणते ते सांगा. Option A Sri Lanka, option B राष्ट्र, ऑप्शन सी गाय, ऑप्शन डी दिशा. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए श्रीलंका. प्रश्न क्रमांक 21, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द आहे बोलणे. त्याचे बोलणे मनाला लागले. अधोरेखित शब्द बोलणे. ऑप्शन ए सामान्य नाम, ऑप्शन बी भाववाचक नाम, ऑप्शन सी विशेष नाम, ऑप्शन डी धातुसाधित नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी धातुसाधित नाम. प्रश्न क्रमांक 22, भाववाचक नामाबाबत खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. ऑप्शन ए सुंदर पासून सौंदर्य, ऑप्शन बी नवल पासून नवेली, ऑप्शन सी सूर पासून शौर्य, ऑप्शन डी गंभीर पासून गांभीर्य. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी नवल पासून नवेली ही चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक 23, माधुरी हा शब्द नामाच्या कोणत्या प्रकारात मोडतो? सामान्य नाम, दुसरा ऑप्शन आहे भाववाचक नाम, तिसरा ऑप्शन आहे विशेष नाम, चौथा ऑप्शन आहे द्रववाचक नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी विशेष नाम. प्रश्न क्रमांक 24, मराठीत नामाचे मुख्य किती प्रकार पडतात? ऑप्शन ए 2, ऑप्शन बी 3, ऑप्शन सी 4, ऑप्शन डी 5. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन दुसरा 3. प्रश्न क्रमांक 25, समान गुणधर्मामुळे दिलेल्या नावाला टिंबटिंब असे म्हणतात. ऑप्शन ए सामान्य नाम, ऑप्शन बी विशेष नाम, ऑप्शन सी भाववाचक नाम, ऑप्शन डी समूहवाचक नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए सामान्य नाम. प्रश्न क्रमांक 26, साखर, मीठ, हवा, तेल ही कोणती नामे आहेत? ऑप्शन ए सामान्य नामे, ऑप्शन बी भाववाचक नामे, ऑप्शन सी विशेष नामे, ऑप्शन डी पदार्थवाचक नामे.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी पदार्थवाचक नामे. प्रश्न क्रमांक 27, मोडी ढिगारा कडप हा नामाचा कोणता प्रकार आहे? ऑप्शन ए सामान्य नाम, ऑप्शन बी भाववाचक नाम, ऑप्शन सी समूहवाचक नाम, ऑप्शन डी पदार्थवाचक नाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी समूहवाचक नाम. प्रश्न क्रमांक 28, विशेष नाम हे टिंबटिंब असते. ऑप्शन ए जातीवाचक, ऑप्शन बी व्यक्तिवाचक, ऑप्शन सी विशेषणवाचक, ऑप्शन डी क्रियापदवाचक. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी व्यक्तिवाचक. प्रश्न क्रमांक 29, सामान्य नाम हे टिंबटिंब असते. ऑप्शन ए जातीवाचक, ऑप्शन बी व्यक्तिवाचक, ऑप्शन सी विशेषणवाचक, ऑप्शन डी क्रियापदवाचक. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए जातीवाचक. प्रश्न क्रमांक 30वा, भाववाचक नामांना टिंबटिंब असे सुद्धा म्हणतात. ऑप्शन ए धर्मवाचक, ऑप्शन बी धर्मीवाचक, ऑप्शन सी क्रियापदवाचक, ऑप्शन डी जातीवाचक. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए धर्मवाचक नाम.